मौजे सासकल, तालुका फलटण येथील शिवशंकर माध्यमिक विद्यालयाच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी विनायक नारायण मदने यांची बिनविरोध निवड झाली आहे. या समितीच्या सचिवपदी संजय प्रभुकर्णे तर ग्रामपंचायत सदस्य म्हणून हनुमंत गंगाराम मुळीक यांची निवड झाली आहे.
मौजे सासकल, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील जय भवानी एज्युकेशन सोसायटी गिरवीचे शिवशंकर माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या पालकांची नुकतीच पालक सभा विद्यालयामध्ये संपन्न झाली. विद्यार्थ्यांच्या शालेय गुणवत्तेसंदर्भात व भौतिक सुविधा संदर्भात अनेक अडचणींचा विचार करून शालेय गुणवत्ता वाढवण्यावर येणाऱ्या काळात भर देण्याविषयी या पालकसभेमध्ये चर्चा करण्यात आली. याच चर्चेदरम्यान सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून नवीन शाळा व्यवस्थापन समितीची निवड सर्व पालकांच्या सहमतीने बिनविरोध करण्यात आली. या समितीच्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते विनायक नारायण मदने यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर सचिव म्हणून संजय प्रभू करणे, तर ग्रामपंचायत सदस्य म्हणून हनुमंत गंगाराम मुळीक यांची निवड या समितीमध्ये करण्यात आली. या समितीच्या सदस्य म्हणून शामराव गजानन मुळीक, लक्ष्मण पांडुरंग मुळीक, निकिता दीपक घोरपडे, देविदास नारायण सुतार, नवनाथ खोमणे, माधुरी भास्कर मदने यांची पालक म्हणून या समितीमध्ये निवड करण्यात आली. तर विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून ओंकार दादासो मुळीक, तन्वई मच्छिंद्र मुळीक यांची विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून या समितीमध्ये निवड झाली. शिक्षण तज्ज्ञ म्हणून शंकर राजाराम मुळीक यांची निवड झाली, तर शिक्षक प्रतिनिधी म्हणून शिवाजी चंद्रकांत सुतार यांची निवड या समितीत करण्यात आली. निवड झालेल्या सर्व सदस्यांचे व पदाधिकाऱ्यांचे उपस्थित पालकांच्या वतीनं व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक या सर्वांच्या वतीनं अभिनंदन करण्यात आले.